हॅलो, मी मोनिका म्हणजेच ठरलं तर मग मधली अस्मिता आणि आत्ता मी खूप दिवसानंतर स्टार मीडियासाठी आत्ता इंटरव्ह्यू देतीये आणि मला खूप आनंद होतोय, कारण की सुरुवात त्यांच्यापासून झालेली, तर त्यांना इंटरव्ह्यू देताना मला खूप आनंद होतोय. बरं, बेसिकली ठरलं तर मग मध्ये मी परत आले, तेही प्रेग्नंट होऊन कॅनडावरून, <laughs> जी माझी खरी खरी प्रेग्नन्सी संपली होती. प्रेग्नन्सी लीव्ह नंतर मी आले आणि इथे ॲक्च्युली प्रेग्नंट दाखवणार आहे आता मला, त्यामुळे मला ते करताना रिअल एक्सपिरियन्स इथे शेअर करता येईल. आणि आत्ता सध्या आमचा ट्रॅक चाललाय तो म्हणजे वात्सल्य आश्रम अ, किंवा वि विलास खून खटला याचा निकाल जो लागणार आहे, तर त्याच्याबद्दल शूटिंग चाललंय आणि काय निकाल लागणार आहे यासाठी आम्ही एक्सायटेड आहोत. पण सिरियल अजिबात संपणार नाहीये, सिरियल चालूच राहणार आहे आणि माझा प्रेग्नन्सीचा ट्रॅक चालू राहणार आहे. अर्जुन सायली यांचं प्रेम कसं आहे, आमच्या घरातले सगळे सायलीला कसे ॲक्सेप्ट करतात याबद्दल खूप खूप गोष्टी असणार आहेत. त्यामुळे सिरियल तर डेफिनेटली न संपत नाही आणि माझा रिअल लाईफ एक्सपिरियन्स शेअर करायला पण मला आवडणार आहे.
बरं मोनिका, पहिलं तर खूप खूप स्वागत तुझं Star Media मराठीमध्ये. बऱ्याच महिन्यानंतर आज आपण इंटरव्ह्यू करतोय.
ये हो.
खरं आम्हालाही खूप छान वाटलंय की तुला पुन्हा सेटवरती बघून. पहिले तर काय सांगशील, कारण तुला आता दोन दोन भूमिका पार पाडायचेत.
हो.
एकतर सेटवरती बाळ असतो आणि इथे शूट सुरू असतं, कसं बॅलन्स साधतेस?
हो. अ, अ, यामध्ये ना माझ्या एकटीचं क्रेडिट नाहीये. माझ्याबरोबर अ, श्वेता नावाची माझी हेल्प आहे, ती येते. अ, तर जेव्हा मी सीन करत असते तेव्हा ती सांभाळते आणि ओव्हरऑल पण घरी पण मला ती मदत करते. अ, अ, कधी शूट नसतं तेव्हा मी तिला सुट्टी देते. असं आम्ही रिलेटिव्ह जसे एकमेकांबरोबर असतात किंवा माझी मदतच म्हणायला लागेल, माझा दुसरा हात असं म्हणायला लागेल की ती बघते. आणि खरं सांगू का, वृंदा खूपच समजूतदार आहे अरे, म्हणजे मला काहीच तिचं फार करायला लागत नाही. आत्ताही मी इंटरव्ह्यू देतेय तर ती तिथे शांतपणे बसली आहे, ती खेळते. अगदी अशी शांत शांत नाहीये, खूप अ, अ, बाहेर फिरायचं असतं, कारण की तिची आई कंटिन्युअसली बाहेर फिरत असते, <laughs> त्यामुळे तिला असं बाहेर फिरायला आवडतं, गप्पा मारायला आवडतात, पण अजिबात अ, किरकिर फार करत नाही. त्यामुळे मला पण तेवढं टेन्शन येत नाही की अरे बापरे काय चाललंय. खूप छान राहते, त्यामुळे ती भूमिका मला तशी साकारता येते. आणि मी म्हटलं ना, रिअल लाईफ एक्सपिरियन्स मला आता इथे शेअर करता येणार आहे, त्यामुळे आता तर सुरुवात झाली आहे. जो मध्ये प्रिया आणि माझ्या अ, बरोबर प्रिया आणि माझा एक सीन होता की ओ चोरोटीच्या वेळेला ती अ, मला पाडण्याचा प्रयत्न करते, त्यासाठी लोकांनी खूप माझं कौतुक केलं. याचं कौतुक माझं नाही आहे, सगळं कौतुक अ, लेखकाचं आहे. अ, पण मला करताना खूप मजा आली. त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये आपण जसं स्वतःला अ, काय म्हणतात सिक्युअर करतो किंवा अ, स्वतःचं लक्ष देतो, ते सगळं मी त्या पूर्ण आता पुढच्या एपिसोड्समध्ये शेअर करणार आहे.
अ, मोनिका, असं बोलतात ना की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. सो आता सांगणं ते डिफिकल्ट आहे, पण असं आहे का की तुला किंवा चिन्मय आता दोघंही या इंडस्ट्रीमध्ये आहात, सो असं वाटतं का की छोटीने पण या इंडस्ट्रीमध्ये यावं किंवा या रिलेटेड असं काही तिची फील्ड चूज करावी?
अ, तुला सांगू, हा प्रश्न तू पहिला विचारलायस, त्यामुळे मी तुला खरं अगदी खरं उत्तर देते. आम्हाला दोघांनाही माहित नाहीये की ते काय होणार आहे. पण आत्ता तिला ना मेकअप करताना मी अ, जेव्हा मेकअप करत असते ते बघायला आवडतं किंवा ना अ, ती ऑलमोस्ट चिन्मयसारखी दिसते, माझ्यासारखं एकदम शार्प फीचर नाहीये. तर माझं असं होतं, हिला जर अ, करायचं असेल काम अ, तर हिला नक्की डेफिनेटली असं काहीतरी छान काम मिळेल, कारण की चेहऱ्यामध्ये खूप इनोसन्स आहे आणि आता लहान बाळ सगळी इनोसंटच दिसतात, पण खूप असं छान गोंडस चेहरा आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं जर तिने केलं तर तिला पटकन छान असं लीड किंवा अ, पटकन छान एखाद्या फिल्ममध्ये चांगला पॉझिटिव्ह रोल मिळेल, कारण की मला निगेटिव्ह करायला आवडतं, तर माझं एकदम की कॉन्ट्रास्ट आहे. पण तिला जे हवं ना ते तिने करावं. ए- अ, इथे काम करायचं की नाही इंडस्ट्रीमध्ये, कोणती हिंदी, मराठी, थिएटर, कोणत्याही इंडस्ट्रीमध्ये, हा तिचा चॉईस असणार आहे. ती जर म्हणाली की मम्मा मला तू जे करते ते करायचं आहे, तर मी तिला लहानपणापासूनच अ, मग सुरू करेन तिचं शिक्षण. पण अ, जर तिला नसेल या सगळ्यामध्ये इंटरेस्ट, तर अ, तिला व्लॉगिंग करावं असं वाटलं तर तिला मी व्लॉगर व्लॉगिंगचं <chuckles> जे काही आहे ते शिकवेन, कॅमेरा देईन छोटासा किंवा व्हॉटएव्हर तिला जे करायचं ते तिने करावं. पण आम्ही तिला फोर्स करणार नाहीये, कारण की आम्ही आम्हाला माहिती आहे इथले काय स्ट्रगल्स आहेत. आणि नेपो किड तर होऊ द्यायचं नाही. म्हणा नेपो किड कुणाचे असतात, जे अगदी खूप फेमस सेलिब्रिटी असतात. आम्ही छोटे मोठे सेलिब्रिटी आहोत, त्यामुळे <chuckles> अ, तिला जे व्हायचं ते तिने ठरवावं, आम्ही बघू काय करायचं तेव्हा.
नक्कीच, कारण अ, असं बोलतात ना की बाळ बघत बघत शिकत राहतो आणि तुम्ही दोघंही या इंडस्ट्रीमध्ये आहात आणि मग तिच्यासाठी तर हे विद्यापीठच आहे असं बोलावं लागेल.
येस. हो.
सो चिन्मयचं काय मत आहे याबद्दल?
अ, एकतर तू विद्यापीठ हा शब्द वापरला. ऍक्च्युली तुला माहिती का, सेटवर सगळेजण तिला घेऊन खेळ अ, अ, खेळवतात किंवा अ, हसवतात. आता चारच महिन्याची आहे पण तर अ, काही जण तर तिला म्हणतात तू केवढी लकी आहेस, तुला आत्तापासूनच सेटवर राहायला मिळतंय. तर हेच तिचं विद्यापीठ आहे. मे बी जर तिला हे काम करायचं असेल त्याची गोडी तिला निर्माण होईल. आणि चिन्मयचंच हे मत आहे की तिला अ, जे करायचं ते अ, करू, कारण की तो फार वेळ नसतो, ती पूर्ण वेळ माझ्याबरोबरच असते. तर त्याचं म्हणणं आहे की अजिबात फोर्सफुली तिला काही करू अ, द्यायचं नाही किंवा पटकन अ, कोणी म्हणालं की शूट करायचंय तर पटकन नको हो म्हणू. तर कारण की बाळ अजून लहान आहे, तिची थोडी काळजी घेतली पाहिजे. कारण की माझं असं होतं, हा चला चला करूया आता, अ, कोणताही सीन असेल चला चला करूया. तर चिन्मय म्हणतो आता ती पण आहे बरोबर, थोडंसं आईसारखं वाग असं त्याचं म्हणणं असतं. झाले ते दिवस गेले आता <chuckles> बॅचलर सारखे. तर अ, थोडी काळजी जास्त घ्यायला तो सांगतो, पण उंटावरून शेळ्या हाकल्यासारखंच आहे. पण ठीक आहे, मी घेते काळजी. <chuckles>
बरं, जरी शूट नसेल तरी घरी व्लॉगिंग वगैरे सुरू असते, व्हिडिओ वगैरे श- करून देते ती सगळं शूट?
अ, अरे तिचं आता काय ना, स्लीपिंग पॅटर्न मला कळलेला आहे की आहे ना, एकदा फीड केल्यानंतर माझ्याकडे एक तासाचा वेळ असतो आणि आता व्लॉगिंग करताना मला थोडासा अंदाज आलेला आहे की मला किती वेळ लागतो आणि कुठे एडिटला कसा कट पॉईंट असला पाहिजे. त्यामुळे मला बरोबर जमतंय की ओके, एवढ्या पंधरा मिनिटात मेन मला कॉन्टेंट मिळणार आहे, तेवढं मी शूट करते. आणि मग व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल की ती मध्ये मध्ये उठत राहते, तेवढं मी मॅनेज करून करते. पण ओव्हरऑल मी डे टाईममध्येच शूट करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे नाईटला तिची झोप डिस्टर्ब नाही होणार आणि मलाही आराम मिळेल. कारण की ती असते आणि माझी दोन मांजरं, त्या दोघांनाही माझ्या पायातच झोपायचं असतं. असं मी अशी झोपलेली असते पूर्ण वेळ. त्यामुळे जेवढी मला झोप मिळेल तेवढी मी घेते आणि तिचीही काळजी घेत असते.
बरं मोनिका, तू गुड न्यूज दिल्यापासून प्रेक्षकांचा एकच प्रश्न आहे, त्याला त्याचं उत्तर त्यांना तर हवंच आहे की अ, वृंदाचा फोटो किंवा तिचा चेहरा कधी दाखवणार आहे?
<laughs> <laughs> तुला सांगू का, मी ते माझ्या एका ब्लॉगमध्ये पण म्हटलं, ती तैमूर असल्यासारखी का तिच्या, किंवा वामिक असल्यासारखी का, ती साधी नॉर्मल मुलगी आहे तिच्या. आणि काही म्हणजे असंही नाहीये की खूप अशी घारी गोरी, एकदम नॉर्मल माझं बाळ आहे. माझे आणि चिन्मयचे जीन्स मिळून जेवढं गोड बाळ तयार होईल तेवढं गोड बाळ आहे. पण ठीक आहे, आता याचं उत्तर हेच आहे की अ, अ, दिवाळीनंतर मे बी, कारण की माझं म्हणणं आहे की ती मान धरायला लागेल ना, ते मग ती सरळ बघू शकेल ना. ते मग आता ती आच्ची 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 करतीये, तर त्याच्यामध्ये तिला कुठे दाखवू मी? त्यामुळे मग ती एकदा मान व्यवस्थित धरायला लागली, छान बसायला लागली की मी तिचा छान एक फोटो काढणार आहे आणि मस्त एक फॅमिली फोटो मी पोस्ट करणार.
अ, नक्कीच. अ, मोनिका, कसं असतं की आपलं कौतुक करणारे लोक सुद्धा खूप असतात आणि निगेटिव्ह विचार करणारे सुद्धा खूप असतात.
खूप.
तुझी जेव्हा एंट्री झाली, निगेटिव्हली तुला असं किती कमेंट आल्या होत्या? कारण पॉझिटिव्ह लोक घेतच होते की अरे बरं झालं तुला आम्हाला बघायचं होतं, मिस करत होतो, पण तेवढंच निगेटिव्ह बोलणारे सुद्धा होते.
हा. हो हो. नाही, निगेटिव्ह यासाठी होतं की आहे ना, अस्मिताची खरंच गरज आहे का? अ, हा मोठा प्रश्न होता की ती किती कॉन्ट्रीब्यूट करतीये सिरियलमध्ये, असं वगैरे पण कॉमेंट्स होत्या. पण अ, जर गरज नसती तर मला बोलवलं नसतं आणि अ, आमचंही घर चालवलं पाहिजे आणि मी बाळाला घेऊन काम करते म्हणजे काहीतरी त्याच्या मागे रिझन असेल, हे लोकांच्या कधी कधी लक्षात येत नाही. पण माझा नवरा म्हणजे चिन्मय काय म्हणतो की ना, जसे तुम्हाला पर्क्स एन्जॉय करता येतात अ, कलाकार असण्याचे, तसे काही निगेटिव्ह गोष्टी आहेत त्याही डील करायला शिकलं पाहिजे. तर त्यातल्या ह्या गोष्टी आणि मी let it go केले, म्हणजे मला काही फरकच नाही पडत. उलट मला गंमत वाटते की लोकं असं विचार करतात आणि it's okay, कारण की प्रत्येकाच्या अ, आवाक्यातल्या गोष्टी नसतात, त्या बघून मे बी लोकांना असं वाटत असेल की ही का करतीये, पण मला करायला मजा येते आणि I don't care what people thinks. वृंदाला त्रास होत नाहीये, ती मस्त हॅपी हेल्दी बेबी आहे आणि my husband is also happy, माझे नातेवाईक हॅपी आहेत, त्यामुळे मला काळजी करण्याचे टेन्शनच नाही.
बरं, अ, मोनिका, मालिकेत असं दाखवलंय की तू प्रेग्नंट वगैरे आहेस आणि अ, आताच तुझी डिलिव्हरी झालेली आहे, बाळ छोटा आहे, अ, इथे सेटवरती येते, पण जर असं झालं की मालिकेमध्ये तुला बाळ झालेलं दाखवलंय आणि ती वृंदास अशी दाखवली, तर आईची आणि मुलीची एकच सिरियल, म्हणजे तिची सुरुवात याच मालिकेपासून होईल असं वाटतंय का, किंवा असं काही घडू शकतं का?
हं. हं. <laughs> अ, ओह my God! तुला सांगू का, त्याच्यासाठी ना अ, अवघड आहे. नाहीच, कारण की ती खूपच लहान आहे. अ, पण तिथून बघतीये ती मला. सॉरी, आम्ही दाखवू नाही शकत तुम्हाला, पण ती बघतीये मला. पण खूप अवघड आहे, कारण की आता ती खूपच लहान आहे ऍक्टिंग करण्यासाठी आणि actor being a actor is different job आणि आई आणि अ, हे सगळं एकत्र क्लमझी होईल. पण अगदीच अ, असं झालं की मला खूप रिक्वेस्ट केली किंवा अ, अगदी मला चॅनलकडूनच काही आलं किंवा खूप पर डे द्यायला तयार असतील वृंदासाठी, तर मी बिनधास्त अ, म्हणेन, चिन्मयला म्हणेल, ऐक ना, करूया ना मॅनेज. तर तसं होत असेल तर मे बी बघू. अजून काही असं ठरवलं नाहीये. तशी अपॉर्च्युनिटी आली तर डेफिनेटली, पण आत्ता तरी पहिलं उत्तर नाहीये.
पण प्रेक्षकांना नक्कीच तुमच्या दोघांची टीव्हीवरती केमिस्ट्री बघायला नक्कीच आवडेल ती.
हो, ऑब्व्हियसली. म्हणजे ती एकदा ती सुरुवात झाली की मग नो बॅरियर. म्हणजे मग तिला जे हवं, म्हणजे ती म्हणेल की ते करायचं, तर मग मग एक एक आहेच मग पुढे प्रोजेक्ट लाईन अप.
ओके, नक्की. Thank you so much Monika, खूप छान वाटला बऱ्याच महिन्यानंतर तुझ्यासोबत गप्पा मारून.
हो.
अ, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
अ, Star Media Marathi वर मी खूप दिवसानंतर इंटरव्ह्यू देते आणि तोही आता अ, माझी परत सिरियलमधली एंट्री झाली आहे त्याच्यानंतर, तर मला खूप छान वाटतंय. आणि असेच बरेच आता इंटरव्ह्यू, फेस्टिव्ह सीझन आहे, त्यामुळे मस्त मस्त इंटरव्ह्यूज होत राहतील, गप्पा होत राहतील. काही प्रश्न असतील तर तिथे कॉमेंटमध्ये पण सांगा. आम्ही छान छान सेगमेंट करण्याचा प्रयत्न करू आणि मला पण छान वाटतंय सगळ्यांना भेटून, ह्या पोर्टलवरून सगळ्यांशी गप्पा मारून. Thank you.